शरदचंद्रजी पवार साहेबांचा. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याच्या दुधाला अनुदान, शेतकऱ्याच्या दुधाला अनुदान.
पीक कर्ज वाटप, पीक कर्ज वाटप, पीक कर्ज वाटप. टेंभुर्णी लातूर महामार्ग, टेंभुर्णी लातूर महामार्ग, टेंभुर्णी लातूर महामार्ग. पीक कर्ज वाटप, पीक कर्ज वाटप. अरे देत कसं नाही?
काय आंदोलन केलंय, काय मागण्या आहेत?
धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या चार महिन्यामध्ये आम्ही राज्य सरकारला विविध निवेदन दिली. या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकाच्या दुधाला हमीभाव द्यावा म्हणलं. या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा एका कागदामुळे थांबलाय, तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही निवेदन केलं. या जिल्ह्यामध्ये एकवीस कोटी रुपये कृषी पंपाचे, ठिबक, स्प्रिंकलर आणि शेतीच्या अवजाराचे राहिलेत, त्याचे अजून दीड वर्ष झाले पैसे मिळाले नाहीत. अवकाळी पावसाचे आठ कोटी रुपये शासनानं अजून दिले नाहीत. या जिल्ह्यामधल्या चौदा साखर कारखान्यांनी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाहीत. त्या सगळ्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलंय. सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या जिल्ह्याला जी साबत्निक वागणूक द्यायली त्याचा आम्ही निषेध करतो. जिल्ह्यामध्ये शेतकरी हैराण आहेत. आज जिल्ह्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या वीस वर्षात या जिल्ह्यामध्ये सोळाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमच्याकडे कधी बघणार आहे हा आमचा त्यांना विषय आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या योजना कागदावर राहिल्यात. जिल्ह्यातले सगळ्या ग्रामीण आणि शहरी रस्ते त्याचे खड्डे तसेच राहिलेत, बुजवले नाहीत अजून. ही शासनाची दुर्लक्ष केलेली भूमिका, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी घंटानाद केलेला आहे. आम्ही याचा निषेध करतो. आणि जर पीक विमा कंपनीनं दोन हजारचा पीक विमा, कृषी खात्यानं आमचं अठ्ठावीस कोटीचं अनुदान जर येत्या पंधरा दिवसात जर दिलं नाही, दुधाला हमीभाव दिला नाही, थकीत ऊसाचे पैसे दिले नाहीत, तर आम्ही निश्चित या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये निश्चित तीव्र आंदोलन करू, रास्ते रोको करू. पीक विमा कंपनीचं कार्यालय येत्या पंधरा दिवसात जर दोन हजार तेवीसचा पीक विमा जर मिळाला नाही तर मुंबई स्थित पीक विम्याचं ऑफिस या वर्षी फोडलं जाईल, एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.